प्रिय अक्षय, तू आता कुठे असशील कुणालाच माहिती नाही. कदाचित आत्ता आमच्या आसपास असशील तर तू ऐकत असशील असं वाटतं. अक्षया, तुझ्यासोबतच्या किती किती आठवणी आहेत रे, त्या शब्दात मांडायला नक्कीच शब्द अपुरे पडतील. तुला आठवतं का रे, आपण सर्वजण गौतमच्या गाडीत उज्जैनला गेलो होतो आणि तेव्हा एका नंबरवरून मेसेज करून काळू आणि बाकीच्या सर्वांनीच तुझी खूप मज्जा घेतली होती. आणि पुढे जेव्हा आपण ओंकारेश्वरमध्ये गेलो त्यावेळेस खूप जास्त ट्रॅफिक होती, पण सर्वांना तहान लागली म्हणून तू पाण्याची बॉटल आणण्यासाठी गाडीतून अचानक उडी मारली, पण त्याचवेळी तुझा पाय एका चारचाकी गाडीच्या चाकाखाली आला. हे पाहून आम्हा सर्वांनाच वाईट वाटलं, पण तू उलट त्याच ड्रायव्हरला म्हणालास की काही नाही काही नाही झालं, जाऊ द्या, असं म्हणून त्यांना जाऊ दिलं आणि शेवटी परत पाणी घेऊनच आलास. तेव्हापासून तुला सर्वजण अँगल म्हणायला लागले, कारण तुला कितीही लागलं तरी कसलाच त्रास होत नाही असं वाटायला लागलं होतं. आणि तुला ते पण आठवत असेल ना रे की एकदा गौतमची गाडी तू एकट्याने थेट डोक्यावर उचलली होती आणि कबूतर की पोपट पकडायला तू अवघ्या काही सेकंदात आपल्या मंदिराच्या कळसावर चढला होतास. तू मित्र आणि लहान मुलांना तर जीव लावायचास, पण तुला प्राणी पक्षी पण खूप प्रिय होते, कारण तुझ्याकडे कबूतर, पोपट, ससे असे तू पाळले होते. आणि तुमच्या कुत्र्याला एका दुसऱ्या कुत्र्याने त्रास दिला म्हणून तू त्या कुत्र्याला अक्षरशः धरून गोल गोल फिरवून लांब फेकून दिलं होतंस. तो कुत्रा नंतर तुझ्या किंवा तुमच्या कुत्र्याच्या जवळ परत कधीच दिसला नाही. खरंच या सगळ्या घटनांमुळं तुला तुझ्या हिमतीची व ताकदीची दाद सर्वांनीच दिली. मूर्ती लहान पण कीर्ती महान याची प्रचिती त्यावेळी आली. आणि रायफलचा किस्सा तर फक्त आपल्या जवळच्या पोरांनाच माहिती. महेश चव्हाण, महेश आवटी, सोमाभाऊ मराठे हे कधीच विसरू शकणार नाहीत. पण खरंच ते किस्से आठवले की आजही हसू येतं. तुला माहिती आहे ना की भैया आणि मी गेली 1.5 ते 2 वर्षापासून बोलत नव्हतो, पण तरी देखील मला त्या दिवशी डायरेक्ट त्याच्याच फोनवरून फोन आला. मला आधी वाटलं की चुकून लागला असेल म्हणून मी उचलला नाही, पण जेव्हा त्याने लगेच दुसऱ्यांदा केला तेव्हा मात्र मनात शंकेची पाल चुकचुकली की काहीतरी विशेष झालं असणार, त्याशिवाय हा मला फोन करूच शकणार नाही. म्हणून उचलू की नको या द्विधा मनस्थितीत होतो, पण शेवटी न राहून उचलला आणि वहिनींना बोलायला लावलं. पण नेमकी त्या दिवशी नेटवर्क नसल्यामुळं आवाज येत नव्हता.
मी विचार करतच होतो की परत त्याला किंवा गौतमला कॉल करून विचारावं की काय काम आहे, पण तितक्यात भाऊचा कॉल आला आणि त्याने सांगितलं की अरे, अक्षयचा आणि त्यांचा अपघात झाला आहे, आम्ही तिकडे चाललो आहोत. मग मात्र मला राहवलं नाही आणि मी लगेच बाहेर आलो. तर समोर गौतम भेटला आणि त्याने सांगितलं की तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि बरंच लागलं देखील आहे, आम्ही तिकडेच निघालो आहोत. मग मात्र फोन न उचलल्याचा मला नक्कीच पश्चाताप आला. मी लगेच गाडी काढली आणि निघायला लागलो. तेवढ्यात रवी आला आणि आम्ही दोघे रोडला गेलो. तर समोरून भाऊ आणि अनिल कानडे आले आणि ते बोलले की फोन झालाय, जास्त काही लागलेलं नाही. तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. पण त्याचवेळी डॉक्टर गणेश गवळी आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांना ढोले सरांचा कॉल आला होता की मिरीमधील कोणाचा तरी ॲक्सिडेंट झाला आहे आणि खूप जास्त लागलेला आहे, कंडिशन सिरियस आहे. तेव्हा परत जीव कासावीस झाला. काय खरं आणि काय खोटं कळत नव्हतं. जीव खूप कासावीस झाला होता. मग ताबडतोब अक्षय नन्नवरेला कॉल केला तर त्याचा लागला नाही, म्हणून तुलाच लावला. तर कुणीतरी उचलून सांगितलं की तुम्ही लवकर या, यांना खूप लागलेलं आहे. मी अक्षयकडे फोन द्यायला लावला आणि त्याच्याशी बोललो. तेव्हा मात्र पूर्ण कल्पना येऊन गेली, कारण अक्षय बोलला की तुला खूप लागलेलं आहे आणि तू शांत पडलेला आहेस आणि काहीही बोलत नाहीस. त्याच्या बोलण्यामध्ये तो घाबरलेला आवाज सगळं काही सांगून जात होता. हे ऐकल्यावर मात्र हातपाय लटपटायला लागले. मग मात्र दीपक, मी आणि रवी लगेच निघालो. पुढे बबू काका भेटले. त्यांना देखील गाडी चालवायची हिंमत होत नव्हती, पण तरी हिंमत करून आम्ही सगळे सोबत निघालो. नंतर परत एकाने कॉल करून सांगितलं की त्यांना शेवगावला ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला आणलं आहे. तेव्हा परत वाटलं की तुला काहीही होणार नाही. परंतु गौतम आणि ते पुढे आले होते. त्यांना कॉल केला तर त्यांच्या बोलण्यात खूप भीती जाणवत होती. मग जेव्हा आम्ही पोहोचलो आणि गौतमने मला तुला दाखवायला नेलं तेव्हा मात्र काळजाचं पाणी पाणी झालं. काय बोलावं सुचत नव्हतं. खूप प्रचंड वाईट वाटत होतं. भैयाला आणि घरच्यांना कसं सांगावं कळत नव्हतं. पण बातमी कळताच आपले सगळे पोरं, संजू काका, सुभाष सर, राजू शेठ, कानिप मामा हे सगळे तिथं आले आणि तुला पाहिल्यावर राजू शेठने त्यांच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आपल्या सगळ्या मित्रांना कुणालाच कुणाशी काही बोलू वाटत नव्हतं, कारण काय बोलावं तेच सुचत नव्हतं. थोड्याच वेळात भैया देखील आला. त्याला पाहून त्याच्याशी काय बोलावं मला देखील समजत नव्हतं, पण तरी त्याला जवळ घेऊन धीर द्यायचा प्रयत्न केला. पण त्याचं दुःख त्यालाच माहिती, तो तरी कुणाला सांगणार रे. भैया मला बोलला की मला अक्षयला बघायचं आहे. तेव्हा मात्र काळजाचा ठोका चुकला आणि कसं दाखवावं तुला.
पण सरते शेवटी हिंमत करून त्याला सोबत घेऊन त्या खोलीमध्ये गेलो. आत गेल्यावर तिथे तू शांतपणे झोपलेला होतास. तुला बघताच 1.5 ते 2 वर्षापासून न बोललेला भैया जोराचा हंबरडा फोडून माझ्या गळ्यात पडून ढसढसा रडू लागला. त्यावेळेस माझ्या देखील अश्रूंना बांध राहिला नाही. पण आपणच जर रडलो तर याला कोण सांभाळणार हा विचार करून कंट्रोल केलं. तावडीला तर आम्ही सांगितलंच नाही, कारण डॉक्टरने सांगितलं होतं की तिला सांगू नका. पण तू काहीही म्हण अक्षा, तुझे आत्तापर्यंतचे किस्से माहिती असल्यामुळं तुझी त्या दिवशीची बातमी कळाली तरी देखील कुठंतरी विश्वास होता की तुला काहीच होऊ शकत नाही, कारण तू एक वेगळाच रसायन होतास. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. कदाचित देवाला देखील तुझी गरज लागली असावी, म्हणूनच की काय त्याने तुला त्याच्याकडे बोलवून घेतलं असावं. पण तुला अजून खूप आयुष्य जगायचं होतं आणि तुझे स्वप्न देखील तुला पूर्ण करायचे होते. तरी देखील काळाने घात केला आणि तुला खूप लवकर आमच्यातून हिरावून घेतलं. तुला कुणी काहीही छोटं मोठं काम सांगू दे, तू कधीच कुणाला नाही बोलला नाहीस आणि कुणाला कधी ओरडून तर बोललाच नाहीस. कदाचित याच स्वभावामुळं दाजी पण मला नेहमी म्हणायचे की अक्षय खरंच राजा माणूस आहे. अरे, तू राजू काकाच्या दुकानात कामाला होतास, पण कितीही दमलास तरी पण कधीही कामाचा कंटाळा येऊ दिला नाही, की कधी जाणीवपूर्वक टाळाटाळ देखील केली नाहीस. आपलं प्रत्येक काम तू अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे पार पाडायचास. आज प्रत्येकजण तुझी खूप आठवण काढतोय. आपल्या रोजच्या कट्ट्यावर बसलो की तू अचानक येशील आणि काहीतरी चेष्टा मस्करी सुरू होईल आणि सगळं वातावरण बदलून जाईल असं वाटतं, कारण तू अजूनही आमच्यातच आहेस असं वाटतंय. तुला आठवतं का रे, आपण भंडारदरा आणि कळसुबाईला फिरायला गेलो होतो तेव्हा मला तर काय वरती येता आलं नाही, पण तू तर थेट एका छोट्या मुलाला खांद्यावरती घेऊन थेट कळसुबाईचं शिखर गाठलं होतं. आणि आपण त्यावेळी आणि लोणावळा ट्रिपच्या वेळी आणि राहुरीच्या यात्रेत केलेली धमाल मस्ती सर्व काही आज अगदी डोळ्यासमोर येतंय. गल्लीतली आपली सगळी जीवाभावाची पोरं तुझी खूप आठवण काढत आहेत अक्षय. महेश चव्हाण म्हणजे आपला माशा, याच्यासोबत तुझं भांडण व्हायचं, पण थोड्याच वेळात तुम्ही दोघं एकत्र दिसायचे. तू कधीच काही कोणत्या गोष्टी मनावर घेतल्या नाहीस, त्यामुळंच की काय महेश त्या दिवशी घरी जाऊन एकटाच रडत होता. मनोज, काळू, बंड्या, जुबेर, हर्षा, गौतम, दीपक, मुन्ना सर्वजण तुझी एक एक आठवण काढत असतात. त्या दिवशी जेव्हा हर्षाला ही बातमी कळाली तर त्याने त्याची गाडीच साईडला लावून दिली, कारण तुम्ही क्लासमेट होतात आणि शाळेत सोबत राहून तुम्ही खूप धमाल मस्ती मजा केलेली आठवत होती त्याला.
तू बघतोय ना, सगळे येत आहेत बघ तुला भेटायला, पण काय करणार, त्यांना भेटायला तूच नाहीस. दुसऱ्या दिवशी राजू शेठ घरी आले होते. त्यावेळी देखील त्यांना त्यांचा हुंदका आवरता आला नाही. खूप रडले. एक मारवाडी दुकानदार आपल्या कामवाल्या गड्याचा फक्त कामापुरता वापर करून घेतो असं म्हणतात, पण राजू शेठ बोलले की मी अक्षासाठी किती पण पैसे खर्च केले असते. त्यावरून तू त्यांच्या दुकानात किती प्रामाणिकपणे काम केले असशील त्याची जाणीव होती, कारण तू त्यांच्या कुटुंबातील एक भाग बनला होतास. एवढा जीव होता त्यांचा तुझ्यावर. आणि ते पाटोळे मामा, अरे कधी आपल्या गावात न दिसणारा माणूस, पण जेव्हापासून ते यायला लागले तुझी आणि त्यांची चांगली मैत्री झाली होती. तू तर एक एक तास त्यांच्याकडे विश्वासाने मोबाईल देऊन जायचास. अरे पण अवघ्या महिन्याभराच्या ओळख असलेल्या पाटोळ्या मामांना जेव्हा तुझी बातमी कळली तेव्हा त्यांच्या देखील काळजाचं पाणी पाणी झालं आणि ते ढसाढसा रडले रे. एवढं तुझी आपुलकी व माया होती. सोन्या आणि म्हशा तर तू गेल्यापासून पबजी खेळताना दिसले नाहीत, आणि आम्हाला पण आता लुडो खेळताना कसं मन लागेल रे, कारण तू खेळायला असताना कधीच शांततेत खेळत नसायचा. समोरच्याला बोलून बोलून पार रडकुंडीला आणत होतास. तुझा फेमस डायलॉग होता, लय चलतोय गडी, लय चलतोय. त्यामुळे ते शब्द आजही कानावर पडतात. तू आमच्याच जवळ असल्याचा भास होतो. पण आता तूच नाही तर मूडच येत नाही रे खेळायला, कारण आता कोण आमची सगळ्यांची चेष्टा करणार. तुझे तर लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मित्र होते. सगळ्यांना तू आपुलकीने बोलायचास, कधीच कुणाला उद्धटपणे बोलला नाहीस. तू लहान पोरांचे पण खूप लाड करायचास, त्यांना चेष्टेने मारायचं देखील. पण कधी जर कुणी रडायला लागलं तर अवघ्या 2 मिनिटात त्यांना शांत करायची कला पण तुझ्यात होती. तुझ्या आईचा तर तू मुख्य आधार होतास, कारण घरातील किंवा मळ्यातील काहीही काम असलं की अक्षा लागत असायचा. त्यामुळं मम्मीला तर खूप दुःख झालंय रे तुझ्या. आणि पप्पा ते तर पूर्ण खचून गेलेत, एकटेच रडत असतात आणि सर्वांसमोर आपलं दुःख लपवून ठेवतात. तावडी तर नव्हतीच रे तुला शेवटचा निरोप द्यायला, कारण तिला आम्ही सांगितलं नव्हतं. पण जेव्हा तिला कळलं तिची काय अवस्था झाली ते बघायला देखील तू नव्हता, कारण तिचा पण तुझ्यावर खूप जीव होता. आणि भैया तो तर तुझ्याच जीवावर होता रे.
तू सगळी त्याचीच कॉपी करायला बघायचास. त्याच्यासारखे कपडे, त्याच्यासारखे बूट, त्याच्यासारखी हेअरस्टाईल, त्याच्यासारखीच नवीन गाडी देखील तू घेऊ शकत होतास. पण तू म्हणायचा, आहे ना आपली डिस्कवर, तीच खूप भारी आहे. कारण तुला वायपट पैसे खर्च करायला आवडत नसायचे. तरी पण त्याच गाडीला तू भैयाच्या गाडीसारखी लाईटिंग, त्याच्यासारखीच कानात बाळी, सगळं कसं त्याच्यासारखं करायला आवडायचं तुला. त्यामुळं तो पण खूप मिस करतोय रे तुला. तुझे खूप स्वप्न होते, घर बांधायचं, गाडी घ्यायची, अजून बरेच काही, पण ते अपूर्ण राहिले. पण तुझे स्वप्न भैया नक्कीच पूर्ण करेल. तुझी अप्रत्यक्ष साथ त्याला कायम राहू दे. भैया माझ्याशी बोलत नव्हता, पण त्या दिवशीपासून तो पण पूर्ण खचलाय रे. आणि रात्री झोप लागत नाही म्हणतोय. तू म्हणजे त्याचा उजवा हात होतास रे. घरचं काही काम असेल तर बिंदास बोलून जायचा की करेल ना अक्षा. आता काय बोलेल काय माहिती. तू असल्यामुळे त्याला कसलीच चिंता वाटत नव्हती. पण आता कदाचित तो बदलेल, म्हणजे त्याला बदलावंच लागेल. आणि एक सांगायचंच राहिलं, भैया माझ्याशी एकांतात बोलताना मला सांगत होता की का कोणास ठाऊक, पण असं काही व्हायचं असेल तर आपल्याला कळत न कळत आधीच जाणीव होत असते. म्हणजे तो सांगत होता की आदल्या दिवशी तो रात्री घरी आल्यावर सगळे झोपलेले असताना अचानक त्याच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, पण त्याने नक्षाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की आजपासून गाडी फास्ट चालवायची नाही. आणि दुसऱ्या दिवशी नको तेच झालं. पण ऐक ना, त्याने किती ठरवलं असलं आणि त्याचं कितीही गाडीवर कंट्रोल असलं तरी पण एकदा तू सांग त्याला आता तरी गाडी हळू चालवायला, कारण आता तू गेल्यावर सर्वांसाठी तोच अक्षय आणि तोच भैया असणार आहे. त्यामुळं मला वाटतं की यावेळी तरी तो तुझं नक्की ऐकेल. तू पण गाडी खूप फास्ट चालवायचा, पण तुझं देखील तेवढं गाडीवर नियंत्रण राहायचं. पण त्या दिवशीची घटना बघणारे सर्वच जण म्हटले की तुझी चुकी नव्हती, तरी पण दुसऱ्याच्या चुकीमुळे तुला आमच्यातून जावं लागलं, कारण काळ आणि वेळ सांगून येत नाही. म्हणून मी आणि माझ्यासारखे खूप जणांनी बाकीच्यांना म्हणजे आपल्याच जवळच्या मित्रांना खूप वेळा सांगून बघितलं, पण आमचं काय, कुणी ऐकून मनावर घेत नाही. आज तू आम्हाला सोडून गेलाय, तर आता जाता जाता तूच या सगळ्यांना म्हणजेच आपल्या या मित्रांना गाड्या हळू चालवत जा रे. माझ्यासारखी वेळ तुमच्यावर नका येऊ देऊ, कारण आपल्या घरी आपली वाट बघणारे कुणीतरी आहे. त्यामुळे नेहमी स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्या असं सांग. बघूया, कदाचित तुझं तरी ऐकतील.
तुला आठवतं का रे, आपल्या दोघांचा फोटो स्टोरीला ठेवून तू त्यावेळेस गाणं टाकलं होतं, लक्ष्मणाविना राम हा अधुरा. कदाचित त्याच वेळी तू तुझ्या रामाला अधुरं ठेवून जाणार हे देवाने निश्चित केलेलं असावं. तू म्हणायचंस की माझे फोटो कोणीच काढत नाही, पण आज बघ ना, तुझ्या गावात किती फोटो लावले आहेत, ते पण फ्लेक्सवरती. पण ते बघायला तूच नाहीस, त्याचंच वाईट वाटतंय. पण अक्षा, तू खरंच खूप छान माणूस होतास रे. खूप कमी आयुष्य जगलास भावा, पण ते देखील आनंदानं व आपल्याच धुंदीत मौज मजा मस्ती करत जगलास. तू परत तर येऊ शकणार नाहीस, पण तुझं लक्ष नेहमी आपल्या मंडळाकडे आणि आपल्या जवळच्या मित्रांकडे राहू दे. सगळे म्हणतात की एक मित्र गेल्याने दुनिया संपत नाही आणि थांबतही नाही, पण हे कोणालाच कसे समजत नाही की लाख मित्र असले तरी त्या एकाची कमी पूर्ण करू शकत नाही. श्वास जरी सुटला तरी स्मृती सुगंध देत राहील आणि जीवनातील प्रत्येक क्षणी अक्षा तुझी आठवण मात्र येत राहील. तू आता जिथे कुठे असशील तिथून देव तुला सद्गती देवो आणि तुझ्या आत्म्याला चिरशांती देवो, हीच आपल्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने तुला जड अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली. Miss you Aksha, really miss you.